नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आजची रेसिपी आहे पाणीपुरी आणि ती बनवणार आहे माझी मुलगी. तर आज दोन्ही मुलींनी प्लॅन बनवला होता की आज घरामध्ये पाणीपुरी बनवायची. तर त्याच्यासाठी एक मुलगी मार्केटमध्ये गेली आणि तिने पाणीपुरीसाठी लागणारं साहित्य घेऊन आली आणि दुसरीने पाणीपुरी बनवायसाठी तयारी करायला घेतलेली आहे. तर अर्धा किलो बटाटे घेतले आणि ते कुकरमध्ये टाकून थोडंसं पाणी ओतलं. त्याच्यानंतर ना कुकरच्याच डब्यामध्ये पाव किलो वाटाणा आहे तो घेतला, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलं. तर बटाटे आणि वाटाणा दोन्ही एकसाथच शिजायला ठेवणार आहे. तर कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायचेत. तर मुलीला कुकरचं झाकण लावता येत नव्हतं, त्याच्यामुळे मी तिला थोडीशी हेल्प केली, कुकरला झाकण लावलं आणि आता कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत इकडे पाणी बनवायला घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य होतं पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक आणि जिरं. तर हे सगळ्यांची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. आणि एका बाऊलमध्ये जे आहे तर फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड पाणी होतं आणि ते थंड पाणी आहे. त्याच्यानंतर ना ही चटणी आहे ती पाण्यामध्ये मिक्स केली. तर सगळी जी चटणी आहे भांड्यातली ते काढून घेतली आणि ते पाणी चांगल्या प्रकारे असं मिक्स केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे मसाले टाकायचे होते ते मसाले आहेत चाट मसाला, आमचूर पावडर आणि पाणीपुरी मसाला. तर हे सगळं आहे ते प्रमाणामध्ये मुलगी पळीच्या साह्याने टाकत आहे आणि मी देखील इथेच किचनमध्ये उभा आहे, कारण त्यांना किचनमध्ये प्रत्येक वस्तू माहिती नाही आहे. तर ते नेहमी किचनमध्ये येत नाहीत, जेव्हा पण त्या काय करत असतील त्या टायमिंगला मी देखील किचनमध्येच उभा असते, कारण कुकरच्या शिट्ट्या व्हायला ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मी देखील इथेच उभा राहिलेली आहे. आणि दोघींची छान अशी पाणी बनवण्याची तयारी चालू आहे. तर ती एक एक करून मसाला आहे ते पाण्यात घालते आणि मसाला चांगला पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेते. तर ती ही मसाला बनवते तोपर्यंत मी एकीकडे कांदे बारीक कट करायला घेतलेले आहेत, कारण पाणीपुरीमध्ये बारीक चिरलेला कांदा देखील आम्ही टाकून खातो, त्याच्यामुळे पाणीपुरीची टेस्ट आहे ते अजून वाढते. तर त्याच्यानंतर ना तिने पाणीपुरी मसाला देखील टाकला आणि ते सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं.
तर तिचं पाणी तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे साधं मीठ आहे ते तिने अंदाजे टाकलेलं आहे, पण मीठ चवीनुसार टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना हे काळं मीठ आहे ते देखील टाकलं आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर ना तिने एक लिंबू घेतला आणि लिंबू आहे ते कट करून त्याचा सगळा रस आहे ते पाण्यामध्ये घालून घेतला. तर इकडे माझे देखील 2 कांदे आहेत ते बारीक कट करून झालेले आहेत. तर तिने लिंबू पिळून घेतला आणि आमच्याकडे गोड पाणी कोणी जास्त खात नाही आहे, सगळ्यांना तिखट असं पाणी आवडतं, त्याच्यामुळे फक्त तिखट पाणी बनवलेलं आहे. तर पाणी मिक्स केलं, त्याच्यानंतर ना तिने मला टेस्ट करायला सांगितलेली आहे. तर मी पहिलं थोडंसं टेस्ट करून बघते. तर ह्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा आहे तो कमी लागला, त्याच्यामुळे तिने अजून एक लिंबू कट केलं आणि ते देखील पिळून घेतलं. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या होत्या, त्याच्यासाठी कुकर थंड करायला ठेवलेला आहे आणि पाणी तयार होतं आहे तोपर्यंत कुकर देखील थंड होतं आहे. तर हे पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर ना कुकरची जी आहे ती वाफ काढून घेतली. झाकण काढला आणि वाटाणा आहे तो साईडला काढला, बटाटे साईडला काढले आणि बारीक चिरलेला कांदा होता तो एका प्लेटमध्ये काढून घेतला. तर बटाट्यांची साल वगैरे काढून घेतली आणि एका पातेल्यात घेऊन ते सगळं मॅश करायला घेतलेलं आहे. तर वाटाणे थोडेसे कडक आहे, बटाटे पटकन शिजलेले आहेत आणि वाटाणा आहे तो थोडासा कडक आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रेशर देऊन आहे ती त्याला मॅश करून घेते. तर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मुलगी इकडं हे वाटाणा आहे तो सगळा एकजीव करून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेते. तोपर्यंत दुसरी मुलगी आहे ती हॉलमध्ये पाणीपुरीचं पॅकेट तसंच वाट्या प्लेट सगळं घेऊन तिकडं गेलेली आहे.
तर आता आम्ही तिघीच आहे घरी आणि तिघींनी छान पाणीपुरी अशी खायला घेतलेली आहे. आणि पाणीपुरीचं जे पाणी आहे ते एकदम टेस्टी असं बनलेलं आहे. तर पुऱ्या आम्ही खात होतो, ह्या पुऱ्या आहेत त्या आमच्या जनूला देखील खूप आवडतात आणि आम्ही खातोय तोपर्यंत तिने देखील 5-6 पुऱ्या खाऊन घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. Bye, thank you.